नमस्कार मैत्रिणी मैत्रिणींनो, अगदी काही दिवसातच वटपोर्णिमा आहे. वटपोर्णिमा म्हटल्यावर धमाकेदार उखाणे तर व्हायलाच हवेत ना. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपोर्णिमा स्पेशल मराठी उखाणे बघूयात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. रावांची लाभो मला जन्मोजन्मीची साथ. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. राव सोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते वटपोर्णिमा आहे आज. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. खान तशी माती, खान तशी माती, राव माझे पती अन मी त्यांची सौभाग्यवती. सुहासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. सुहासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचे नाव घेते सुखी राहू देत सर्वजण. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. मैत्रिणींनो, तुम्हाला एक जरी उखाणा आवडला असेल ना तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच आणखी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.